हाय, नवरात्र सुरू आहे आणि या नवरात्रात देवीला नैवेद्य दाखवायचा म्हणून मी आज मुगाच्या डाळीचं पुरण करणार आहे. मुगाच्या डाळीचा हलवाही म्हणू शकतो, पण हे थोडंसं पुरण कॅटेगरीमध्ये जास्त जातं. आम्ही चण्याची डाळ वापरत नाही, कारण चण्याच्या डाळीमुळे थोडंसं पित्त होतं, त्यामुळे स्वयंपाकात सुद्धा मुगाची डाळ वापरतो. तर आज हे मुगाच्या डाळीचं पुरण बघा कसं होतंय. सगळ्यात आधी डाळ वाटून घेतली आहे, पावडर केली आहे त्याची, आणि ती तुपावर भाजून घेणार आहे. आणि त्यानंतर ती व्यवस्थित परतली गेली की त्याच्यात दूध घालून ती शिजवून घेणार आहे आणि मग साखर घालणार आहे. Dryfruits आपण हवी ती घालू शकतो. आज मी अक्रोड घालणार आहे, त्यामुळे अक्रोडचा मुगाचा हलवा असं काहीतरी म्हणू शकतो आपण. बघूया कसा होतोय.
मुगाची डाळ मी अंदाजाने घेतली आहे, ती तशीच वाटून घेणार आहे. डाळ थोडीशी सरसरीत वाटून घ्यायची, एकदम बारीक नाही वाटली तरी चालू शकतं. तूप गरम करायचं, त्यात आधी अक्रोड घातले तरी चालतात किंवा डाळ आधी परतून घ्यावी. तूप गरम करून घ्यायचं आणि मग त्यात वाटलेली डाळ टाकायची आणि व्यवस्थित परतून घ्यायचं. डाळ, तूप, साखर सगळंच मी अंदाजाने घेते, पण ह्या शिऱ्यासाठी तूप मात्र जास्त लागतं. सोनेरी रंगावर डाळ परतून घ्यायची. मी त्यानंतर त्यात अक्रोड टाकलेत. छान व्यवस्थित खरपूस झाली की मग त्यात आपण दूध घालणार आहोत. दूध आपण गरम घालणार आहोत. जसं आपण शिरा करताना गरम पाणी घालतो तसंच गरम दूध घालायचं आहे, म्हणजे डाळ लवकर शिजते. झाकण ठेवून गॅस मंद करायचा आहे, म्हणजेच थोडा कमी करायचा आहे. साधारण दूध आटलं की डाळही शिजते आणि तरीसुद्धा थोडं घट्ट होईपर्यंत आपण परतत राहणार आहोत. त्यानंतर आपण साखर घालणार आहोत आणि मग झाकण ठेवणार आहोत. साखरेच्या ऐवजी गूळसुद्धा वापरूच शकतो आपण. मुगाचं पुरण झालं की आपण त्याच्यात शेवटीसुद्धा तूप घालणार आहोत.
तर मी जसं मगाशी म्हटलं तसं मुगाच्या डाळीचं पुरण माझं तयार झालंय. त्याच्यात मी अक्रोड घातलेत आणि तूप घातलंय, साखर घातली आणि खूपच पटकन होणारी रेसिपी आहे ही. तुम्हाला जर शिरा करायचा असेल मुगाच्या डाळीचा तर थोडंसं दूध कमी घालू शकता किंवा मग पाण्यामध्येही आपण ही डाळ शिजवू शकतो. पण आजचं हे पुरण तुम्ही पण करून बघा, कसं वाटलं मला नक्की कळवा. तर भेटत राहूया, तोपर्यंत stay fit, stay healthy, be happy and be consistent. Bye.